लिंगायत स्मशानभूमी येथे घाणीचे साम्राज्य पसरले असून त्या ठिकाणी स्वच्छता करावी अशी मागणी जत नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार यांच्याकडे जत व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष किरण बिज्जरगी यांनी केले आहे. किरण बिज्जरगी म्हणाले की लिंगायत स्मशानभूमी येथे मोठ्या प्रमाणात झाडे वाढली असून त्या ठिकाणी अस्वच्छता मोठ्या प्रमाणात पसरली आहे. एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर दफन कसे करायचे असा प्रश्न पडला आहे. त्यासाठी मुख्याधिकारी यांनी लक्ष घालून त्या ठिकाणी स्वच्छता करावी अशी मागणी करत कोठावळे प्लॉट या ठिकाणी बसवेश्वर उद्यानासाठी जागा आरक्षित ठेवण्यात आली असून त्या ठिकाणी हाय मोस्ट बसवावे तसेच प्लेविंग ब्लॉक बसवावे, जेणेकरून वृद्ध नागरिकांना, महिलांना, लहान मुलांना फिरण्यास, व्यायाम करण्यास मदत होईल. यावर तातडीने दोन्ही प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन मुख्याधिकारी अशोक कुंभार यांनी व्यापारी असोसिएशनचे तालुका अध्यक्ष किरण बिज्जरगी यांनी दिली आहे.